मेथांबा या नावातच दोन शब्द आहेत, मेथी आणि आंबा म्हणजे कैरी. या रेसिपीला मेथीचा वास आणि स्वाद खूप छान पद्धतीनं लागला पाहिजे, म्हणजे खऱ्या अर्थानं मेथांबा चविष्ट होतो. आणि मग असा तयार झालेला स्वादिष्ट चविष्ट मेथांबा काही जणांना वर्षभर खायला खूप आवडतो. जेवणामध्ये अशी हटके चव असेल तर जेवणात आणखीन मजा येते. चला तर मी तुम्हाला आज मेथांबा करायची माझी पद्धत दाखवणार आहे. नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चॅनेलवरचे सगळे व्हिडिओज बघून घ्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओज इतरांनाही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच पाककलेतील सोपेपणा आणि विविध कला शिकता येतील. तर आजच्या रेसिपीसाठी म्हणजे या मेथांब्यासाठी कच्च्या कैऱ्या लागणार आहेत. यासाठी मी ही राजापुरी कैरी घेतलेली आहे. छान अशी घट्ट कैरी घ्यायची. कैरीला चीक लागला असेल तर तो साफ करून घ्यायचा आणि कैरी कोरडी करून घ्यायची आणि या पद्धतीनं त्याची पातळ सालं काढून घ्यायची. तुम्ही सोलाण्यानं सालं काढू शकता किंवा या पद्धतीनं विळीवर सुद्धा सालं काढू शकता. पातळ काढून घ्यायची म्हणजे गर आपल्याला जास्तीत जास्त रेसिपीसाठी वापरता येईल. मेथांबा करण्यासाठी कैरीची सालं काढूनच आपण फोडी करतो. अशा पद्धतीनं फोडी करण्यासाठी आपण वेगळ्या पद्धतीनं सुद्धा करू शकतो. म्हणजे मुख्य लोणचं जेव्हा आपण करतो तेव्हा ते सालीसकट कैरीचं लोणचं बनवतो. अशा वेळेला साल नसलेली जी बाठाच्या जवळपास असलेली जी कैरी असते त्याचे छोटे छोटे तुकडे करूनसुद्धा मेथांबा करण्यासाठी वापरता येते. खरं तर पूर्वी तिखट लोणच्यासाठी कैरी कापली की बाठाजवळचा जो उरलेला गर असतो त्याचे छोटे छोटे तुकडे करूनच मेथांबा केला जायचा. पण मी आत्ता जी रेसिपी दाखवते त्यासाठी अखंड कैरी वापरली. ही छान आंबट पण आहे, त्यामुळे याची चव अतिशय सुंदर लागते. लोणच्यासाठी राजापुरी कैरी खास करून वापरली जाते.
अशी आपल्या आपल्या परिसरामध्ये ज्या कैऱ्या आंबट असतात अशा कैऱ्या लोणच्यांसाठी वापरायच्या, म्हणजे त्याची चव छान लागते, खाताना करकरीत लागतात आणि जास्त दिवस टिकतातसुद्धा, खारसुद्धा चांगला निघतो. तर अशा पद्धतीने या फोडी करून घ्यायच्या. लहान मोठ्या, पातळ जाड अशा कुठल्याही प्रकारे मेथांब्यासाठी फोडी करून चालणार आहे. संपूर्ण कैरी या पद्धतीनं कापून घ्यायची. जसं म्हटलं मगाशी तसं बाठाच्या जवळपासच्या सुद्धा या प्रकारे सगळा गर काढून घ्यायचा आणि बाट एकदम क्लिअर करून घ्यायची. या सगळ्या फोडी आपल्याला मेथांब्यामध्ये वापरायच्या आहेत. जास्त दिवस टिकवायचा असेल तर कैरी मात्र कच्ची घ्यावी आणि जराशी मऊ असेल कैरी आणि तुम्हाला मेथांबा करायचाच असेल तर तो तात्पुरत्या स्वरूपाचा मेथांबा तयार होईल. असाही मेथांबा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून अनेक दिवस खाऊ शकता. आता हे छोटे छोटे तुकडे या पद्धतीनं जसे जमतील तसे बाठाच्या आजूबाजूचे गर कापून घ्यायचा. या पद्धतीनं बघा, हा गर पातळ आला तरी चालतो, म्हणजे आपल्याला हा जास्तीत जास्त सगळा गर या मेथांब्यासाठी वापरता येईल. संपूर्ण गर चिरून घेतल्यानंतर मी तुम्हाला क्लिअर झालेली ही बाट दाखवतीये. अशा पद्धतीनं आपण सगळा गर काढून घ्यायचा. आता या फोडी बघा, या फोडी अशा चौकोनी पण आहेत मोठ्या, ज्या सुरुवातीला कापल्या होत्या आणि नंतरचा हा गर काढून घेतला त्यावेळच्या ह्या पातळ काचऱ्या टाईप फोडी आहेत. आपल्याला ह्या अशा पण चालणार आहेत. आता इथे तेल तापवलं आहे आणि यामध्ये मोहरी घालायची आणि महत्त्वाचा घटक म्हणजे मेथी. तर मेथी इथे जास्त वापरायची आहे कारण आपल्याला मेथीचा स्वाद यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं हवा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आता हळद घालायची, हिंग घालायचा आणि ही खमंग फोडणी करून घ्यायची. मेथी जराशी आपल्याला इथे तेलावर भाजून घ्यायची आहे. परतवली नाही तरी चालणार आहे, पण मेथी अगोदर घातल्यामुळे त्या तेलामध्ये ती भाजली जाते. थोडीशीच भाजायची आहे आणि लगेच या फोडणीवर कैरीचे तुकडे घालायचे आहेत.
हे कैरीचे तुकडे घालायचे, फोडणी सगळी मिक्स करून घ्यायची. या फोडी सगळ्या वर खाली व्यवस्थित करून फोडणी सगळी त्या कैरींना लागेल असं करायचं, त्या प्रकारे ढवळायचं व्यवस्थित. आणि हे सगळी फोडणी कैरींना लागली की नंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. वाटीभर पाणी घालायचं आणि झाकण ठेवायचं. आता ही संपूर्ण फोडणी लावून झालेली आहे. तर या पद्धतीनं आता मेथी पण तुम्ही बघा थोडीशी लालसर दिसतीये. तर इथे एक वाटी मी पाणी वापरलं आहे. जेवढ्या प्रमाणात कैरीच्या फोडी असतील त्या प्रमाणात मेथी, पाणी हे सगळे घटक आपल्याला वापरावे लागतील. तर इथे मी पाणी घातल्यानंतर हे झाकण ठेवलं आहे. आता आपल्याला ह्या फोडी सगळ्या वाफवून घ्यायच्या आहेत. खूप मऊ करायच्या नाहीत फोडी, परंतु ह्या 80% वाफवून घ्यायच्या. मेथीचे दाणे बघा अगदी हवे तसे लाल रंगाचे झालेले आहेत. न परततासुद्धा हे असे होऊ शकतात, कारण आपण हे फोडणीमध्ये खूप अगोदर मेथी घातली होती आणि तेल तापलेलं असल्यामुळे तेवढ्या वेळेत हे दाणे लालसर होतात. तर आता हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे 80%. वाफ मस्त आली आहे आणि ह्या पद्धतीनं शिजलं ना की त्या मेथीचासुद्धा खूप सुंदर स्वाद येतो. मेथी कडू जरी असली तरीसुद्धा अशा पद्धतीनं जेव्हा ती शिजते त्यावेळेला ती कडू न लागता त्याचा एक अतिशय सुंदर स्वाद आपल्याला चाखायला मिळतो. आता या पाण्यामुळे मेथी आणि कैरीच्या फोडी दोन्हीही शिजणार आहेत. मेथीसुद्धा छान शिजणार आहे याच्यामध्ये आणि तशीच ती शिजवून घ्यायची, म्हणजे या मेथ्यांब्याची चव खूपच छान होते. तर या पद्धतीनं बघा इथे आता कैरीच्या फोडी शिजतायत आणि मेथीसुद्धा हळूहळू फुलायला लागलेली आहे. ही मेथी बघा फुलायला लागलेली आहे, हळूहळू ती शिजेल. तर या पद्धतीनं पुन्हा एकदा मी दाखवेनच. फोडी आपल्याला खूप शिजवून घ्यायच्या नाही आहे. या पद्धतीनं शिजल्यानंतर आपण पाणी चेक करूया किती शिल्लक आहे. पाणी शक्यतो सगळं आटवून घ्यायचं, म्हणूनच सुरुवातीला कमी घालायचं पाणी, कारण याच्यामध्ये नंतर गूळ घालायचा आहे. तर ही मेथी बघा शिजलेली आहे. तुम्हाला मी मुद्दामहून कापून दाखवते.
मेथी यामध्ये शिजवायची आहे आपल्याला. तर या पद्धतीने जेव्हा वाफेवर आपण ठेवतो तेव्हा कैरीबरोबर मेथीसुद्धा शिजते. आता हे पाणी त्यातलं कमी झालेलं आहे, बऱ्यापैकी आटलेलं आहे, तरीसुद्धा एक थोडंसं राहिलं आहे ते मी आटवून घेते. त्यानंतर आपण पुढची कृती करूया. बऱ्यापैकी ह्या सगळ्या फोडी कोरड्या झाल्यानंतर याच्यामध्ये आता गूळ घालूया. गूळ पुन्हा आपल्या चवीप्रमाणेच घालायचा आहे, कारण या कैऱ्या जशा आंबट असतील त्या प्रमाणात तो गूळ लागेल आणि आपल्याला किती गोड हवं आहे त्याच्यावर हे अवलंबून आहे. या मेथांब्याची चव खरं तर आंबट, गोड आणि तिखट या तीनही चव प्रकारची असते आणि त्याला एक मेथीचा स्वाद असतो. तर या पद्धतीने याच्यामध्ये गूळ घालायचा. गूळ फोडी रूपात असला तरीसुद्धा तो नंतर विरघळणार आहे, कारण ह्या सगळ्या फोडी गरम आहेत. यामध्ये हा गूळ विरघळून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करायचा, म्हणजे लगेचच विरघळायला लागतो. आता इथे बघा, मेथी शिजलेली आहे, कैरी पण बऱ्यापैकी शिजलेली आहे, गूळ घातलेला आहे, पाणी आटलेलं आहे आणि त्यानंतर गूळ घातलेला आहे. आता यामध्ये मीठ आणि तिखट घालायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण गूळ वितळवून घ्यायचा. यानंतर आपली ही रेसिपी पूर्णपणे तयार आहे. गूळ पूर्णपणे विरघळवून झाला की नंतर याला थोडीशी उकळी घ्यायची, छोटीशीच उकळी घ्यायची की आपली ही रेसिपी पूर्णपणे तयार आहे. रोज तुम्ही जेवणाबरोबर खाऊ शकता. पोळीला सुद्धा आपण हे भाजीच्या ऐवजी किंवा भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. हा अशा पद्धतीनं मेथांबा आपला तयार आहे. तुम्हाला याला रस किती ठेवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही याला कमी जास्त रस करू शकता. एक वाफ काढायची या पद्धतीनं की आपली रेसिपी पूर्णपणे तयार आहे. आता हे बघू शकता, गूळ पण थोडासा शिजल्यानंतर जाडसर होतो.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट मीठ आणि गूळ याचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. याप्रमाणे तुम्हीसुद्धा मेथांबा करून बघा. मेथी शिजणं खूप गरजेचं आहे. नुसती मेथी घालून त्याला वास येतो असं नाही, तर मेथी शिजलेल्याचा वास आणि स्वाद खूप वेगळा असतो. असा करून चाखून बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल. आणि अशा रेसिपीचा छानसा आस्वाद घ्या. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे अशा पद्धतीनं साध्या साध्या खूप सोप्या पद्धतीनं सांगितलेल्या आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीज बघता येतील. चला तर मग पुन्हा भेटूयाच मस्त अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.